हॅलो मैत्रिणींनो, जय गजानन. हे बघा, आपण लग्नाचे ब्लाऊज शिवले, ते थोडक्यात दाखवते मी तुम्हाला. याची शिलाई मी तीनशे तीस रुपये घेतली. हे बघा, कारण पॅटर्न वगैरे काही नाही आहे आणि ब्लाऊज पीसाला अगोदर वर्क आलेलं होतं. आणि ही त्याची छान सुंदर अशी साडी. हे एक साडी, हे बघा पैठणी आहे सिल्कमध्ये, प्युअर सिल्क. आणि त्याचं हे ब्लाऊज, हे बघा मी इथं लटकनची लेस लावलेली आहे व खालती अशा प्रकारे छान पाकळ्या केलेल्या आहे बघा. हे बघा किती सुंदर अशी ही लटकनची लेस लावली. ह्या ब्लाऊजची शिलाई मी तीनशे चाळीस रुपये घेतली व सा पिको फॉलचे सत्तर रुपये असे तीनशे हे सॉरी चारशे पन्नास रुपये झालेले. तर बघा बाईला पण किती छान अशी डिझाईन केलेली मी. हे बघा मैत्रिणींनो, परत दाखवते तुम्हाला. एक साडी, हे ब्लाऊज, हे पण एक नेटचं ब्लाऊज आहे. हे बघा फोर टकचं आहे, याला इथं लटकनची लेस लावली आहे आणि खालती अशा प्रकारे तीन तीन लटकन लावलेले आहे मी. आणि याची शिलाई मी तीनशे तीस सॉरी तीनशे ऐंशी रुपये घेतली, कारण ही लेस ऐंशी रुपये मीटर असल्यामुळे लेसचे पैसे मी अलग घेतले. आणि हे पिको फॉलची साडी, पिको फॉलचे मी सत्तर रुपये घेत असते आणि सिंपल सोबर ब्लाऊजचे बिगर अस्तरचे दीडशे व अस्तरसहित तीनशे रुपये रेट आहे माझ्याकडं. पण त्याला काही लेस वगैरे लावली किंवा पॅटर्न वगैरे केलं तर अशा प्रकारे पैसे आपले हे वाढतात. तर बघा आता लग्नाच्या तिथल्या ताई येऊन हे सर्व घेऊन जाणार आहे. तर बघा एका दिवसात आपण एवढं काम केलेलं आहे ताईनो. तर माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय गजानन.